बोला मॅडम.
हाय गाईस, तर सकाळी सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज सकाळी माझं वांग पडलंय खाली.
तिकडं कुठं खाली गुड मॉर्निंग? मग खाली कुठं बघून बोलती, वर बघून बोल ना.
तर सकाळी सकाळी काय नव्हतं भाजीला, म्हणून आले वांगे काढायला.
एकदा
तर म्हणलं बघा वांगे भेटतात का भाजीला. तर 4-5 भेटलेत, 5-6 अशा भरपूर येतात, पण छोटाले त्यामुळे तोडायचे नाहीत ते.
एक भाजीपुरती न्यायची घरगुती का?
हा, काय नाही,
आज भाजीला काही नाही त्याच्यामुळं ताजं ताजं वांग, खरं वांग करायचे आज स्पेशल.
खरं वांग करायची स्पेशल.
हां,
एक टमाटर पण आलंय. हो का?
टमाटर पण घे ना मग,
हो का?
टमाटर पण आले. आज काय विकायला न्यायचे नाहीत.
विकायला नाही न्यायचे, थोडे भाजीपुरतेच पाहिजेत आपल्याला घरगुती.
आता सकाळ सकाळ काय कर, पटकन उरक, म्हणजे विराजचं उरकून शाळेत लावायचंय.
पण बंड्याला शाळा आहे, त्याला पण जायचंय.
हा, त्याला पण जायचंय, मला पण जायचंय, उरकायचंय, लय टाइम नको लावू. किती तोडलेत?
ठीक आहे, एवढे.
बस होते का भाजीपुरते?
हा, बस झाले भाजीपुरतं.
बरं ठीक आहे, बस मग लय झालं आपल्या पुरतेच.
हो चल,
किती तोडले? हां बघू ना किती छान आहे एकदा वांगे कसे तुमचे.
एवढेच तोडले तर. हा,
तर बघा ना एकदम मस्त खरे वांगे करायला एकदम बारकाले बारकाले, काय म्हणायचं, गवळे वांगे का?
मस्त वांगे आहेत आमचे, गवळ वांग.
अरे मी सगळं बोलतो, तू काय बोलत रे?
छान आहे गवळ वांग आहे, मस्त आहे.
अरे पण तू सांगायचं काम आहे का मी सर्व सांगायचंय? हा हा
सर्व नाही, मी सांगते ना. हे बघा असे गवळे गवळे मस्त वांगे आहेत.
हा
पालक आहे, अजून कोथिंबीर आहे. मला कोथिंबीर घेतलेली सकाळी भाजी नेलेली आहे.
हा हा, आता जाते मस्त भाजी बनवते.
आणि भाजी बनवते आता. चला चला चला.
चलायचं ना?
तर सकाळी सकाळी आलतो भाजीला काहीतरी न्यायला, तर मोटर पण चालू करायला आलतो. आणि आता काय घेतलेत वांगे भाजीला आणि करायची आता भाजी. तर चला आता घरी थोड्या दिवसात आमचा गहू पण काढायला येणार आहे, हाय का नाही?
हा, गहू पण येईन ना, भरपूर मोठा झालाय गहू आता.
हां, लय मोठाला झालाय, माझ्या इथपर्यंत लागतोय. लय मोठाला झालाय बघा हे गहू. आणि मग तो काढावा तर लागणारच आहे, हाय का नाही? त्याला काय मशीन लावून जमणार नाही, घरीच काढावं लागेल आपल्याला, आम्हाला घरीच काढावं लागेल. दाखवू काढताना व्हिडिओ. तर चला बघा, दश चार वांग्याला आम्ही दोघं जण आलतो.
त्याला पटकन पटकन जायचंय, विराजला शाळेत सोडायचंय. फास्ट फास्ट सगळं काम उरकावं लागते, टाइम लय होतोय. आणि सकाळच्या थंडीमुळं ना 8 वाजत, 8 वाजेपर्यंत काय सुधरतच नाही. आणि आता पटकन आपण आवरून विराजला शाळेत नेऊन सोडू. चल, तो बी आणलंय का दादा तसलं? चाव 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 चाव. तर बघा न्यू काय आपलं ती सध्याला ह्याला चालू आहे ना, ते ट्रेनिंग चालू आहे ना ससावे.
न्यू ट्रेडिंग
दाबे वाजतंय का? कसं वाजतंय बघू, वाजव
फास्ट केलं, लय भारी वाटलं.
फास्ट. होय तू कर बरं फास्ट.
सकाळ सकाळ
चाललंय बांगड्याचं.
काय काय करते कोणास ठाऊक.
काय बी करीत राहायचं होय.
मग काय?
करीत राहायचं फक्त.
विराज लय शेअडून करतो. बघा कसं वाजतंय तिथं दाबलं की. किती रुपयाला आणलंय? किती रुपयाला आणलं ग? हा, मम्मीने आणलंय.
लय बारीक आहे ना, लय बारीक बांगडे घालायला जावा तर जाईना आता. थंडीचे दिवस आहेत ना. बांगडी भरायची.
गाणं लावायचं डीजे आणि त्याच्यावर करायचं पॉम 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 पॉम. बघू, मला तरी बघू दे कसं. ही खालचं दाबायचं असतो, ही दैव दाबायचं. अयो अयो, ही तर होय, मला माहित नव्हतं की ही जास्त दाबायचं. लाईटचं नाही. भारी आहे का दादा? भारी होय. बरं बरं. याडा नको, तू तिथं बस, मला गिरायक द्यायचंय. मम्मी बांगड्या बरी ती, मम्मीने बांगड्या भरल्या की तुला आंघोळ घालून लगेच शाळेत नेऊन सोडायचंय. टाइम व्हायला लागलाय. काय तुला घर राहायची वय? आणि शाळेत कोण जाणार? ती वय. बरं, तिच्याकडून घेऊ आपण दिदी कोण आजचे दिवस राहून दे म्हणीन. कुणाचं त्या दिदीने आणलं ना आता, तिचं म्हणणं आजचे दिवस विराजला ठेवा हा. चालतंय. पलेला लय काम असते. ही बघा मशीन आहे, तर शिलाई मशीन बी काम करती, काही बांगड्या बी आहेत. ह्याच्यात बांगड्या भरून ठेवल्यात, ह्याच्यात बांगड्या भरून ठेवल्यात, तर इकडं बी अजून बांगड्या येतं. तर बांगड्याचा विषय असा आहे, दीपाली बांगड्या मशीन काम दोन दोन मशनी येतं आणि रानातलं दुकान भरपूर काम करते. पण आता मध्ये दीपालीची 5-6 महिन्यापूर्वी जी डिलिव्हरी झाली त्याच्यानंतर बांगड्या आणि मशीनचं काम बंद केलं होतं. आता पुन्हा हळूहळू चालू करेल ते, पण आता तर बंद आहे. आणि दोन मशीन पिकअप हॉलची आहे, एक सिलाई मशीन, दोन्ही सिलाई मशीन पण पिकअप हॉल आणि एक विदाऊट पिकअप हॉल मशीन आहे. आणि दुसरी मशीन तर तुम्हाला दाखवतो, सगळा फुफटाच चढला असेल, ती पण नवीच आहे. काय पाहिजे पोरांनो? टमाटा सॉस.
सिस्टम फाड़ देंगे. आपला फोटो काढा आपला.
आपला फोटो काढायचो. बर बर बर.
अरे तुम्ही गप्पा की बाबा.
ओके.
सिस्टम फाड़ घाबरे तू.
सकाळ सकाळ बघा खारं वांग चालू आहे तळून. आणि बाई लय भारी तळील हा. त्याच्यात कुठं ते टाकायचं ना. बघा किती मसाले घेतले, कूट, कोथिंबीर, चटणी, लसूण,
लसूण, खोबरं
भरपूर घेतले. भारी करा तरी बस असं हिंडायला पाहिजे आहे का नाही? आले हिंडायला, आलं तोवर दुकानाला गिरायक, तुला हिंडूस तर. चला आता दुकानात जावं लागेल. हिला आनंदीला बाहेर आणलं तोवर दुकानाला गिरायक. तू काय करतो? गाडीच खेळतो का? आलो आलो.
गिरायक आलं तोवर. हा, शाळा भरली का मॅडम? आवरलं का काम?
आवरलं, लय काम होतं आज सकाळपासून.
काय काम होतं?
आज काम लय होतं. काम आवरलंय आता माझं.
हा, आता काय करायचंय?
आणि आता काय, आता आज मशीन काम.
हा,
आज दिवसभर मशीन, काल दिवसभर रानात होते, आज दिवसभर मशीन काम करणार.
हा, मशीन कधी नीट करून घेतली?
परवा दिवस संध्याकाळी 4-5 वाजता नीट केली.
असं ना? बरं, 6-7 महिने झालं असेल बंद आहे.
6-7 महिने झालं तर बंद होती, मग परवा दिवशी केली नीट.
हा, आता थोडं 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 चालू करायचंय.
हा, फक्त त्याला तेल बॉटल आणा.
आहे ना तेल बॉटल बी आहे, दाखवतो.
नाही हाय, त्या दिवशी आम्हाला तेल बॉटलच नाही सापडली.
हाय हाय, मी देतो तुला बघून. हा
ती म्हणे मग सांगायची ना मला आणायची तरी.
हा हा हा, तेल बॉटल बी आहे इथं.
हा, मग तेवढं तेल बॉटल दिली की मग माझं आज काम मोकळं होतंय.
आणि मग काय, आता हळूहळू काम करावं, कारण रानातलं एकदा गहू ती काढला ना की नंतर मग निवांत होशील. मग उन्हाळ्यात आपलं शिलाई काम चालू करता येईल उन्हाळ्याचं.
निवांत, मग काही काम नाही राहत. शिलाई काम. हा, आज साड्या आहेत पिकअप हॉलला.
आता किती 6 महिने बघता बघता म्हणजे एक वर्ष झालंय बंद आहे नाही का? डिलिव्हरी होऊस तर
पहिलं एक समज वर्ष हे 5 6 महिने, हा वर्ष झाले बंद आहे.
पहिले 5-6 महिने, नंतरचे 5-6 महिने, असं मिळून जवळपास वर्ष झालं की मशनीचं काम सोडून दिलं. तर आता आजपासून पुन्हा तो चालू केलंय काम करायचं थोडं थोडं थोडं.
हा, आजपासून म्हणजे मी एक ब्लाऊज शिवलंय, पण ते मशीनचा घोटाळा असल्यामुळे काय व्यवस्थित ती धागा पकडायला.
हां हां, अजून एवढं करता येत नाही, लहान मुलगी आहे, पण थोडं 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 थोडं.
पोरगी लहान आहे, कसं मी दुपारी लेकरांना झोपी लावलं का मग त्याच्यानंतर काम करते, असं मधी नाही.
हा, पण थोडं आपलं थोडं थोडं काम सुरुवात करायची, मग हळूहळू काम बरंच होईल, आहे की नाही?
थोडं थोडं आता सुरुवात. हा.
बरं ठीक आहे, आता घ्या आवरून, मी जाऊ का आता?